नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. अ, मोजून एक दोन चार मिनिटं घेतो तुमचे. अ, रोजचे थोडे थोडे आपण व्हिडिओ टाकत असतो तुम्हाला का ज्याच्यातून काही महत्त्वाचे अपडेट्स मी देत असतो, का ज्या काही चुका आहेत किंवा जे मला दिवसभर जे काही तुमचे मेसेज येतात व्हॉट्सअपला किंवा कॉल येतात त्याचे जे काही प्रश्न आहेत त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर इथून पुढे आपण रोज सायंकाळी सोमवारपासून रात्री दहा वाजून दहा मिनिटांनी दहा मिनिटं लाईव्ह राहत जाणार आहे आणि त्याच्यातून तुमचे रोजचे प्रश्न दिवसभरात काही ज्या अडचणी येतील फॉर्म भरण्यासंदर्भात असेल ते सगळं लाईव्हच्या माध्यमातून सॉल्व्ह करत जाणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस सुरू झाली. पोलीस भरती फॉर्म भरताना काळजी नक्की घ्यायची आपल्याला. आज बरेच फॉर्म असे आले होते का सर मी मेल टाकला परंतु माझा मेल आलाच नाही, किंवा बरेच जणांनी असे फॉर्म टाकले का म्हणजे आला का सर माझा मेल I D चुकीचा आहे, माझ्याकडून एक शब्द राहिला, माझ्याकडून डॉट राहिला, माझ्याकडून वायचा झेड झाला वगैरे वगैरे. तर लक्षात ठेवा, मी वारंवार सांगतोय, डोळ्यात तेल घालून ते तपासा. डोळ्यात तेल घालून आपण त्या पद्धतीनं त्या ठिकाणी फॉर्म भरताना काळजी घेतली पाहिजे. त्याचबरोबर एस सी बी सी आणि ई डब्ल्यू एस मधून फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सांगतो, ई डब्ल्यू एस फक्त त्याच विद्यार्थ्यांना वापरते का ज्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये कोणत्याच प्रकारचं कुठलंच आरक्षण नाही तेच विद्यार्थी ई डब्ल्यू एसचा लाभ घेऊ शकतात. बाकी इतर विद्यार्थ्यांना ई डब्ल्यू एसचा लाभ घेता येणार नाही. एस सी बी सीचा लाभ हा मराठा समाजाचेच विद्यार्थी फक्त घेऊ शकतात, बाकी कोणत्याही समाजाचे एस सी बी सीचा लाभ घेऊ शकत नाही. ओके, जरी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटलं असलं किंवा जे ओबीसीचं तर त्याचं काय ओबीसी एवढा घाई गडबडीत काही निघत नाही, मात्र एस सी बी सी हा निघतोय आणि एस सी बी सी हा सर्वांकडे आहे. आता राहिला प्रश्न, बरेच जण त्या पाठीमागच्या एस सी बी सी बद्दल विचारतात का पाठीमागचा एस सी बी सी चालन का नाही. लक्षात ठेवा, पाठीमागचा जो एस सी बी सी बाळांनो तो पाठीमागचा एस सी बी सी चालन, जॉईन असं तरी चालन. पण एक आहे का जर तुमचं जर तुमचं आपण काय म्हणतो त्याला जी डेट आहे ती एकतीस पाच एकतीस तीन दोन हजार पंचवीस झालेली असेल, it valid date to एकतीस तीन दोन हजार पंचवीस, तर ते चालणार नाही, ते संपलेले. तुमची डेट पाहिजे एकतीस तीन दोन हजार सव्वीस, एकतीस तीन दोन हजार सत्तावीस, या दोन डेट जर असतील नॉन क्रिमिनलवरती तर त्याला वरती अटॅच असेल सिंगल तरी पण चालून जाईल, त्याला काही प्रॉब्लेम नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, ज्याच्या डेट व्हॅलिड आहे ते सगळं चालतं, हे लक्षात ठेवा, ज्याच्या जे डेट व्हॅलिड आहे ते सगळं. त्यानंतर बरेच जण म्हणतात E W S, E W S जर तुम्ही पाठीमागच्या वेळेस काढलेला असेल मार्चच्या नंतरचं तर तुम्ही काढून घेऊ शकता ई डब्ल्यू एस, आलं लक्षामध्ये. सॉरी, मार्चच्या नंतरचं जर काढलेलं असेल तर ते आत्तापर्यंत चालू, म्हणजे आत्ता ह्या वर्षी मार्चच्या नंतर काढलेलं असेल तर, पण त्याच्यापूर्वी जर मार्चच्या पूर्वी जर ई डब्ल्यू एस काढलेला असेल तर प्रॉब्लेम नाही, परंतु काढून घ्या, ते काही त्याला जास्त वेळ लागत नाही, तुम्ही ते काढून घेऊ शकता ई डब्ल्यू एस, आलं लक्षामध्ये, मार्चच्या अगोदर जर काढलं असेल तर. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं लायसनच्या बाबतीत सांगेन मी, लायसन तुम्हाला एन टी लागतं, एन टी लायसन चालतं, नॉन ट्रान्सपोर्ट नो प्रॉब्लेम, परंतु तीस नोव्हेंबरच्या आधीचंच लायसन लागेल. कोणतंही कागदपत्र असू द्या, काही असू द्या, तुम्हाला ते तीस नोव्हेंबरच्या आधीच लागेल. त्याचबरोबर नॉन क्रिमिनल बाबत एक गोष्ट म्हणजे दोन हजार तेवीस चोवीस असं त्यांनी उल्लेख केलेला आहे, त्या पाठीमागच्या सूचना ह्या अशा पेस्ट झालेल्या त्या ठिकाणी, त्याच्यामध्ये तेवीस चोवीस नाही तर चोवीस पंचवीस असा उल्लेख पाहिजे होता, त्यामुळे ती सुधारणा होईल किंवा जरी नाही झाली तर तुमचे जे तुमचे जे दाखले दोन तीन तीन वर्षाचे जे नॉन क्रिमिनल आहेत ते ऑलरेडी बाय तेवीस चोवीस चोवीस पंचवीसचे सगळ्या वर्षांचे ते कव्हर करतात, त्यामुळे त्याला काही एवढं प्रॉब्लेम अडचण निर्माण होणार नाही.
आता राहिला प्रश्न ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरायचा का? मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांनी जर ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरला तर कदाचित पुढे अडचण निर्माण होऊ शकते, कारण का ईडब्ल्यू एस मराठा समाजासाठी विशेष असा एसईबीसी प्रवर्ग या ठिकाणी आहे. राहिला प्रश्न ओबीसी, जे काही आता जरांगे पाटलांनी आरक्षण केलं ते ओबीसी ते थोडं बाजूला ठेवूया, त्याच्यात काही क्वेरी वगैरे असते ना अजून थोडं. मात्र एसईबीसी बाकी हक्काचं आरक्षण असल्यामुळं त्या ठिकाणी तुम्ही एसईबीसी मधून त्या ठिकाणी फॉर्म भरू शकता. आलं लक्षामध्ये. त्यानंतर नॉन क्रिमिनलच्या बाबतीत महत्त्वाचे अपडेट म्हणजे जे काही दोन हजार तेवीस चोवीस त्या सूचनांवरती आहे, त्या सूचनांवरती जे काही दोन हजार तेवीस चोवीस आहे त्या सूचनांवरती तुम्ही अजूनही अपडेट करून किंवा अजूनही त्याला हे करून पाहू शकता का ज्या पाठीमागची सूचना होती तसंच पेस्ट झाल्यामुळे त्यात थोडी गडबड निर्माण झाली. मात्र काही एवढी लोड घ्यायचं काही काम नाही. फॉर्म भरत असताना आपण आपला आधार कार्ड असेल, मोबाईल नंबर असेल आणि बाकीची जी काही माहिती असेल किंवा नंबर असेल ते व्यवस्थित टाकायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मेल I D हा व्यवस्थित टाकायचा आहे, कारण का मेल I डीवरती जर मेल चुकला तर तुम्हाला व्हेरीफायला येणार नाही, तुम्हाला ते व्हेरीफाय करावं लागतं मेलवर जाऊन आणि मेलवर व्हेरीफाय केल्यानंतर मग आपल्याला फॉर्म भरता येतो. त्याच्यामुळे हे ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या बारीक बारीक सूचना यांचं पालन करत चला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर मी आता तुमच्या माहितीसाठी सांगतो. नमस्कार मित्रांनो, पहा आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असेल तर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं असतं ते म्हणजे दिशादर्शक देणारं आपल्याला पुस्तक. तर विद्यार्थी मित्रांनो, सिद्धेश्वर हाडवे सरांचं स्मार्ट बुक सिरीजमधले अतिशय एक महत्त्वाचं पुस्तक आहे. ते आपण पस्तीस हजार असेल, चाळीस हजार असेल, पंचेचाळीस हजार असेल, याच्यानंतर आता पुस्तकाची नवीन सुधारित आवृत्ती आलेली आहे आणि ती आहे म्हणजे विद्यार्थी मित्रांनो पन्नास हजाराची आवृत्ती. पन्नास हजार प्लस जम्बो मेगा पोलीस भरती घटक वर्गीकृत सखोल विश्लेषण, पाचशे प्लस टॉपिक वाईज व्हिडिओ, दोनशे plus topic wise test rank आणि पन्नास प्लस सराव टेस्ट रँक. मित्रांनो हे पुस्तक आहे मराठी सॉरी भाग एक सामान्य आणि मराठी व्याकरण आणि सामान्यांचं म्हणजे पन्नास मार्काची तयारी करणारं दोन हजार चार ते दोन हजार पंचवीस मध्ये झालेलं पाचशे पस्तीस प्लस प्रश्नपत्रिकांचं विषयाने सूक्ष्म घटकने वर्गीकृत स्मार्ट वर्ग वर्गीकरण असणारे मित्र पुस्तक मित्रांनो. सिद्धेश्वर हाडवे सर यांचं मार्गदर्शन असणारं भारती प्रकाशनचे पुस्तक आहे. आपल्या जवळच्या बुक स्टॉलला जाऊन फक्त भारती प्रकाशन पुस्तक म्हणा किंवा पन्नास हजार म्हणा, आपल्याला पुस्तक लगेच मिळेल. अतिशय महत्त्वाचं पुस्तक आहे, जे परीक्षेत विचारलं जातं ते स्मार्ट बुकमध्ये दिले जातं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्वाधिक रिपीटेड प्रश्न याच पुस्तकातून आलेले मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करू. मित्रांनो त्याच पुस्तकाबरोबर आपल्याला अजून एक महत्त्वाचं पुस्तक म्हणजे गणित व बुद्धिमत्ता भाग दोनचं, हे पण पुस्तक फार महत्त्वाचं आपल्यासाठी या ठिकाणी ठरणार नाही. अतिशय महत्त्वाचं असं बुक आहे मित्रांनो, हे पण भारती प्रकाशनचं पुस्तक आहे. फुल्ली अपडेटेड एडिशन, प्रत्येक घटकातील पुनरावृत्ती झालेल्या सामर्थ्यावर साधर्म्यावर आधारित प्रश्नांची स्मार्ट मांडणी या ठिकाणी केलेली आहे. परीक्षेत विचारलेल्या प्रश्नांचा जास्त पैकी ओरिएंटेड यामध्ये प्रश्न असणार आहेत सर्वजण. हे पण भाग एक आणि भाग दोन असे पुस्तक. हे एक पुस्तक आहे मित्रांनो. हे जे तिन्ही पुस्तक आहे तुम्हाला सोबत दाखवते, भाग एक आणि भाग दोन जम्बो पुस्तक आहे मित्रांनो. कॉम्बो ऑफर चालू आहे मित्रांनो. आपल्याला हे दोन्ही पुस्तकं मित्रांनो फक्त बाराशे रुपयामध्ये, आधीच्या पुस्तकापेक्षा आधीच्या अपडेटेड सर्वोत्तम चौदावी आवृत्ती मित्रांनो. जर तुम्हाला कोणाला पुस्तक हवं असेल तर सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा पंचावन्न चौऱ्याण्णव या नंबरवरती तुम्ही संपर्क करून पुस्तकाचा डेमो कॉपी पण माग. Result oriented number one book म्हटलं तर भाग एक एम आर पी सहाशे सत्तर आणि भाग दोन एम आर पी पाचशे नव्वद आहे मित्रांनो. एकूण किंमत बाराशे साठ होती, मात्र एकूण पाणी अठरा चाळीस असतं देखील आपला कॉम्बो ऑफर चालू आहे मित्रांनो. फक्त अकराशे नव्वद रुपयामध्ये म्हणलं भाग एक व दोन एकत्रित वितरण आपल्याला या ठिकाणी होणार पन्नास हजार जम्बो स्मार्ट बुक. विद्यार्थी मित्रांनो करताय तयारी तर नक्की आपल्यासोबत ठेवा पोलीस भरतीसाठी पन्नास हजार जम्बो भारती प्रकाशन पुणे. यानंतर आपण तुमच्या माहितीसाठी सांगतो, यानंतर आपण कंपल्सरी तुम्हाला याच्यावरती व्हिडिओ राहून जाणार आपले का कुठे फॉर्म भरला पाहिजे, कशा पद्धतीने फॉर्म भरला पाहिजे किंवा कोणत्या कॅटेगरीवाल्याला कोणत्या ठिकाणी फॉर्म भरणं ठीक राहील. आणि ते व्हिडिओ मी आता का लगेच टाकले नाही, कारण का अजून मुलं विद्यार्थ्यांनी फॉर्म भरायला पाहिजे त्याची सुरुवात पण केली नाही, म्हणून मी ते व्हिडिओ सध्या टाकणं बंद केलेलं आहे. नाहीतर मी ते व्हिडिओ पण टाकणार होतो की ओबीसी वाल्याला कुठं फॉर्म भरणं हे शक्य आहे, एस टी वाल्याला कुठं फॉर्म भरणं शक्य आहे, मीरा भाईंदरला कोणी फॉर्म भरणं योग्य राहील किंवा मुंबईला कोणी फॉर्म भरणं योग्य राहील, नागपूर शहरला कोणी फॉर्म भरणं योग्य राहील, मग पुणे शहरला कोणी फॉर्म भरणं योग्य राहील, हे सगळी माहिती सगळी अपडेट मी त्या ठिकाणी त्या ठिकाणाहून टाकत जाणार आहे. ज्यांना शक्य आहे, ज्यांना माहिती आवडेल त्यांनीच पाहत चला. ज्यांना ऑलरेडी माहिती आहे, ज्यांची ऑलरेडी दहा दहा बारा बारा वर्षापासून पोलीस भरती करतात त्यांनी नाही पाहिली तरी चालेल, काय अडचण नाही लक्षामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची काळजी घ्यायची म्हणजे कागदपत्र व्यवस्थित ठेवायचे, सगळे व्हॅलिड ठेवायचे आणि फॉर्म भरत असताना सायबर कॅफेत भरा, नाही तर घरी भरा, नाही तर तिकडं पुढे जाऊन भरा. मात्र आपलं पूर्णपणे लक्ष फॉर्म सबमिट होईपर्यंत स्क्रीनवर असलं पाहिजे, जेणेकरून का आपल्याला कुठलीच अडचण त्या ठिकाणी फॉर्म भरताना येणार नाही. ही पहिल्यांदा प्रामुख्याने काळजी घ्यावं लागणार आहे आलं लक्षामध्ये. ठीक आहे मित्रांनो, अजून बऱ्याच अपडेट्स येतील, नॉन क्रिमिनल असेल किंवा बाकीच्या कागदपत्रासंदर्भातल्या असेल, एस सी बी सी असेल, ई डब्ल्यू एस असेल, मी सगळे अपडेट्स त्या ठिकाणी काय करणार आहे तुम्हाला देणार आहे. खाली आपला टेलिग्राम चॅनल आहे, टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली, ती तुम्ही जॉईन करायची, त्या ठिकाणी तुम्हाला सगळी माहिती अपडेट यानंतर पण भेटत जाईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आगामी होणाऱ्या पोलीस भरती सुरू झालेली, जी पोलीस झालेली सुरू झालेली पोलीस भरती पूर्णपणे मेरिट लागून अंतिम यादीत नाव येईपर्यंत आणि तुम्ही ट्रेनिंगला जाईपर्यंत रोजची महत्त्वाची अपडेट्स आपल्या या यूट्यूबच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचवत जाणार आहे. त्यामुळे सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, फॉलो करा मित्रांनो चॅनलला, कारण का नवनवीन माहिती नवनवीन अपडेट तुमच्याकडून जेणेकरून मिस होणार नाही. ओके चालते मित्रांनो, धन्यवाद. भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय.